नमस्कार, DSD मराठीच्या बायोग्राफीच्या आजच्या भागामध्ये आपण एका अशा अभिनेत्रीबद्दल माहिती घेणार आहोत ज्या रंगभूमीवरच्या पहिल्या स्त्री कलाकार, भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिली बालनटी होत्या. या अभिनेते चंद्रकांत गोखले यांच्या मातोश्री होत्या आणि अभिनेते विक्रम गोखले यांच्या आजी होत्या. तर या आहेत कमलाबाई रघुनाथ गोखले. आता यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि त्यापूर्वी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. त्याचबरोबर त्याच्यावरती जे ऑल आहे ते सुद्धा दाबा आणि तुम्हाला रोज त्याच्या नोटिफिकेशन मग या व्हिडिओच्या येत राहतील. तर आता आपण आजच्या घटनेकडे वळूया, आजच्या स्टोरीकडे, बायोग्राफीकडे वळूया. तर मुंबईमधलं जे जे स्कूल ऑफ आर्ट्स आहे, त्या ठिकाणी एक प्राध्यापक होते, त्यांचं नाव आहे आनंद नानोजकर आणि त्यांच्या पत्नी होत्या, त्यांचं नाव आहे दुर्गाबाई कामत. तर यांची सुकन्या आहे कमलाबाई. आता दुर्गाबाई या भारतीय चित्रपटातील पहिल्या अभिनेत्री आहेत. दादासाहेब फाळके यांचा पहिला चित्रपट होता राजा हरिश्चंद्र. आता या राजा हरिश्चंद्र चित्रपटामध्ये त्यांना महिलेची जी भूमिका आहे ती त्यासाठी महिलाच पाहिजे होती, पण ती भूमिका त्यांनी अण्णा साळुंके या वेटरला दिली. आता या विषयावरती अण्णा साळुंके यांना स्त्रीची भूमिका कशी मिळाली, काय मिळाली याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र, त्याच्यामध्ये स्त्रीची भूमिका अण्णा साळुंके नावाच्या पुरुषानं केली होती. त्याच्यानंतर दादासाहेबांनी ठरवलं होतं की त्यांचा पुढचा पिक्चर जो असेल त्याच्यामध्ये स्त्री कलाकारच घ्यायचे असं त्यांनी ठरवलं होतं. दुसरा चित्रपट होता मोहिनी भस्मासूर. आता याच्यामध्ये पार्वती आणि मोहिनी या दोन अभिनेत्रींची गरज होती, म्हणजे ह्या पात्रासाठी दोन अभिनेत्रींची गरज होती आणि आनंद नानोजकर हे दादासाहेब फाळके यांचे जवळचे मित्र होते. आता एकदा दादासाहेब फाळके यांच्या घरी ते म्हणजे दादासाहेब फाळके त्यांच्या घरी गेले होते आणि त्यावेळेस त्यांनी ही जी छोटी मुलगी आहे त्यांची कमल, त्या कमलला पाहिलं. आता पाहिल्यानंतर मग त्यांनी तिच्या वडिलांना विचारलं की या मुलीला तुम्ही चित्रपटामध्ये काम करायला द्याल का? त्यावेळेस मग त्या वडिलांना आश्चर्य वाटलं की चित्रपटामध्ये काम इतकं हलकं, म्हणजे त्या काळामध्ये वेश्यासुद्धा चित्रपटात काम करायला नकार देत होत्या, इतकं वाईट काम होतं असं लोकांची मानसिकता होती. आता मोहिनी भस्मासूरमध्ये मोहिनीची भूमिका करायची, पण त्या मित्रानं नकार दिला की माझ्या मुलीला मी याच्यामध्ये काम करू देणार नाही. त्यावेळेस दादासाहेबांनी त्यांना समजावलं की अहो, चित्रपट हा पौराणिक आहे, सात्विक आहे, याच्यामध्ये कुठेही वाईट नाही आहे, मुलीला चार पैसे मिळतील, शिवाय घराशेजारचं काम आहे. आता दादासाहेबांनी इतकं समजून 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 सांगितलं आणि त्याच्यानंतर मग त्या वडिलांनी आपल्या मुलीला काम करायला परवानगी दिली. आता वडील त्या त्या मुलीला घेऊन स्वतः त्या सेटवरती जायला लागले. त्यानंतर मग आता दादासाहेब फाळके यांच्यापुढं प्रश्न होता की आता पार्वतीच्या भूमिकेसाठी स्त्री पाहिजे होती. आता सगळीकडे गेले ते, अगदी वेश्या वस्तीमध्ये पण गेले होते की बाबा मला एक अभिनेत्री पाहिजे, एक महिला पाहिजे त्याच्यामध्ये अभिनय करण्यासाठी. वेश्यांनी सुद्धा नकार दिलेला होता. शेवटी दादासाहेब फाळकेंनी त्यांच्या परत त्याच मित्राला विचारलं की तुमच्या पत्नी दुर्गाबाई ज्या आहेत त्यांना जर आपण पार्वती बनवलं तर?
आता दुर्गाबाई आणि आनंदराव हे सेटवरती येत असायचे. त्यांनी बघितलेलं होतं की त्या ठिकाणचं हे जे म्हणजे चित्रपटात काम करणं हे वाईट नाही आहे किंवा त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे, उलट चांगलं काम आहे, सात्विक आहे आणि हे धार्मिक चित्रपट आहे. त्याच्यामुळे मग दुर्गाबाई चित्रपटात काम करायला तयार झाल्या. अशा तऱ्हेनं भारतीय चित्रपटातल्या दुर्गाबाई या पहिल्या नायिका ठरलेल्या होत्या आणि त्यांची छोटी मुलगी कमलाबाई या पहिल्या बालनटी ठरलेल्या होत्या. तर अशा या दुर्गाबाई यांचा आता दुर्गाबाईंबद्दल माहिती घेऊ अगोदर, म्हणजे कमलाबाईंच्या आई दुर्गाबाई. आता दुर्गाबाई कामत यांचा जन्म 1899च्या दरम्यान झालेला होता आणि त्या काळामध्ये 7वीपर्यंत त्यांचं शिक्षण झालेलं होतं. म्हणजे विचार करा की त्याच्या अगोदर 50 वर्षापूर्वी सावित्रीबाई फुले यांनी मुलींची शाळा काढली होती, मुलींच्या शिक्षणाचा पाया रचलेला होता. विचार करा तो काळ कसा होता आणि त्या काळामध्ये ह्या महिला उभ्या राहिलेल्या होत्या आणि त्या स्वतःचं अस्तित्व निर्माण करत होत्या. आता या विषयावर पण आपल्याला एक वेगळा विषय आहे तो, पण त्या ठिकाणी आता ह्या तिथं शिक्षण घेतलं त्यांनी 7वीपर्यंत. आता पहिल्या अभिनेत्री दुर्गाबाई यांच्याबद्दल त्या उत्तम गायिका पण होत्या, म्हणजे त्यांनी 7वीपर्यंत शिक्षण घेतलेलं, त्या उत्तम गायिका होत्या. त्यानंतर त्यांना अनेक वाद्य वाजवता येत होती आणि त्यांचे पती आनंदराव जे आहेत ते त्यांच्याबरोबर काहीतरी वाद झाला नवऱ्याचा आणि बायकोचा, त्याच्यामुळे मग ते पती पत्नी वेगळे झाले होते. आणि यावेळेस मग यांची मुलगी आईकडं म्हणजे दुर्गाबाई यांच्याकडे ती कमला राहायला लागली. म्हणजे वडील वेगळे झाले, आई वेगळी झाली आणि आता कमला जी आहे ती आईकडे राहते आहे. आता या आईला आपल्या मुलीचा सांभाळ करायचा होता, त्याच्यामुळे मग एका थिएटर कंपनीमध्ये त्या सामील झाल्या आणि त्यांच्या नाटकामध्ये त्या काम करायला लागल्या. आता ही बाई अभिनय करते म्हणजे हलकी सलकी कामं करते, त्याच्यामुळे समाजानं दुर्गाबाई यांना बहिष्कृत केलं होतं. म्हणजे पहिली नायिका जी आहे ना, त्या नायिकेला आपल्या समाजानं बहिष्कृत केलेलं होतं आणि तिला नको नको तो त्रास दिलेला होता, शिव्या शाप दिलेले होते. पण हे सगळं ती सहन करत करत आपला अभिनय करत होती आणि आपल्या मुलीला लहानाचं मोठं करत होती. आणि आता ती कमला जी आहे तीसुद्धा लहानाची मोठी होत होती आणि ती मुलगी दिसायला अत्यंत देखणी होती आणि ती गायिका पण होती, तिचा आवाज गोड होता आणि अभिनयाचं बाळकडू आईकडून वडिलांकडून मिळालेलं होतं. त्यामुळे ती मुलगीसुद्धा आईच्या पावलावरती पाऊल टाकून अभिनयाच्या क्षेत्रामध्ये आलेली होती. आता कमलाबाई यांनी हॅमलेट या नाटकामध्ये काम केलेलं होतं आणि कधीकधी बॅकस्टेजवरती प्रॉम्प्टिंगचं काम पण त्या करत होत्या. आता आई दुर्गाबाई बरोबर ती कमलानं नाटकामध्ये काम करायला सुरुवात केली होती आणि ही मुलगी ही आईला आर्थिक मदतसुद्धा करत होती, कारण काम करत होती, चार पैसे मिळत होते, आईलाही त्याच्यातनं चार पैसे मिळत होते आणि त्याच्यामुळे मग ह्या दोघीही मायलेकी काम करायला त्यांनी सुरुवात केलेली होती. आता या काळामध्ये चित्ताकर्षक नावाची एक नाटक कंपनी होती. या नाटक कंपनीचे मालक होते रघुनाथ आणि रामभाऊ हे दोघं गोखले बंधू. आता हे गोखले बंधू ही प्रचंड मोठी आसामी होती आणि यांचं घराणं मूळचं चिपळूण या ठिकाणचं गुहागर या भागातलं होतं आणि त्या भागामध्ये वेळणेश्वरचे जो भाग आहे त्या ठिकाणी ही मंडळी राहणारी होती. पण नंतर मग कर्नाटकमध्ये गेले ते आणि कागवाड का म्हणजे कर्नाटकामधल्या काही भागामध्ये त्यांनी जमीन विकत घेतली, शेती घेतली, तिथं स्थायिक झाले. आणि त्या परिवारामध्ये रघुनाथ, वामनराव, रामभाऊ आणि विष्णुपंत हे चार भाऊ होते. यांचा मोठा वाडा त्यांनी बांधला होता, शेतीवाडी होती, पिढीजात श्रीमंती होती आणि ह्या मुलांना नाटकाचं वेड होतं, त्यांची नाटकाची कंपनी होती. आता या कंपनीबरोबर ती दुर्गाबाई आणि त्यांची मुलगी कमला यांनी काम करायला सुरुवात केली होती. आणि काम करता करता पुढं रघुनाथ गोखले यांच्याबरोबर ती कमला यांचं लग्न पण झालं. आता रघुनाथ गोखले हे नामवंत गायक होते आणि त्यांनी ज्येष्ठ संगीतकार बळवंत पांडुरंग किर्लोस्कर यांच्या म्हणजेच अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्याकडे प्रशिक्षण पण घेतलेलं होतं. तर अशा प्रकारे रघुनाथ आणि कमला यांचा संसार सुरू झाला. आता त्यानंतर त्यांना तीन मुलं झाली. पहिला मुलगा, त्यांचं नाव आहे मधुसूदन उर्फ बालाजी. आता सॉरी बालाजी नाही, लालजी. <coughs> तर यांचा जन्म हा 1919च्या आसपास रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाटकाच्या एका टूरवरती असताना झालेला होता, बोटीमध्ये झालेला होता. आता यानंतर यांना दुसरा मुलगा झाला चंद्रकांत आणि सूर्यकांत. आता कमलाबाई, रघुनाथ यांची तीन मुलं, अशा पद्धतीने यांचा सुखाने संसार चालला होता, आनंदाने संसार चालला होता. पण यांच्यावरती काळानं घाला घातला आणि रंगभूमीवरती काम करत असतानाच 1928मध्ये रघुनाथ गोखले यांचं अचानक अल्पशा आजारानं निधन झालं. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी कमलाबाई या विधवा झाल्या आणि तीन मुलांची जबाबदारी त्यांच्यावरती आली होती. पण यानंतर त्यांनी चित्ताकर्षक जी कंपनी होती त्या कंपनीत वाढवण्याचं काम केलं, कंपनी वाढवण्याचं, त्याच्यात काम करण्याचं काम केलं. पण दुर्दैवानं नंतर पती गेल्यानंतर ती कंपनी त्यांची बंद पडली. पण कमलाबाई ज्या आहेत त्या धीरानं उभ्या राहिल्या होत्या. आता त्या दुसऱ्या कंपनीमध्ये काम शोधत होत्या आणि त्या ठिकाणी म्हणजे मिरज या ठिकाणचं मनोहर स्त्री संगीत मंडळी ही जी कंपनी आहे त्या कंपनीत त्यांना काम मिळालं होतं. त्याच्यामध्ये त्यांना प्रमुख भूमिका मिळाल्या होत्या आणि कमलाबाई पुरुषांच्यासुद्धा भूमिका करत होत्या. मानापमानमधला धैर्यधर, संशय कल्लोळमधला अश्विन शेठ, सौभद्रमधला श्रीकृष्ण, मृच्छकटिकामधला चारुदत्त अशा पद्धतीच्या दमदार भूमिका त्यांनी केलेल्या होत्या. आता एक किस्सा असा सांगितला जातो की मानापमान या नाटकामधला धैर्यधरे त्याची भूमिका यांनी इतकी चांगली केली होती, असं म्हणजे भारी बनवली केली होती की त्यामुळे लोक त्यांना पुरुष समजायला लागले होते. आणि एक मुलगी या धैर्यधराच्या प्रेमात पडली होती, ती त्याच्यासाठी वेडी झाली होती, ती सतत नाटकं बघत होती आणि ती धैर्यधराच्या पाठीमागं लागली होती आणि त्या मुलीनं धैर्यधराला प्रपोज केलेलं होतं. आता ज्यावेळेस त्या मुलीला कळलं की आपण ज्याला धैर्यधर समजतोय, पुरुष समजतोय, तो पुरुष नाही आहे तर ती कमलाबाई आहे. आणि या ठिकाणी यांची लव्ह स्टोरी संपली. छोटीशी लव्ह स्टोरी होती पण ती संपून गेली. पण लक्षात घ्या, कमलाबाईंनी स्त्री पात्र केली तीसुद्धा दमदार केली आणि पुरुष पात्र केली तीसुद्धा अशा पद्धतीनं दमदार केली होती की लोकांना ओळखू येत नव्हतं.
अशा पद्धतीनं त्यांनी ते काम केलेलं होतं. असा त्यांचा तो अभिनय होता. पुढं त्यांनी नाट्यकला प्रसारक मंडळी आहे त्या कंपनीमध्ये काम केलं होतं. आता याच कंपनीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं उशाप हे नाटक जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमलाबाई यांनी काम केलं होतं. त्याच्यानंतर मग प्रबोधनकार ठाकरे यांची डेक्कन स्पार्क या ठिकाणी सुद्धा या कंपनीत पण त्यांनी काम केलं होतं. इतकंच नाही तर कमलाबाई यांनी कन्नड शिकल्या आणि कन्नड नाटकामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं. अशा पद्धतीनं कमलाबाई काम करत होत्या, पण त्या सतत दौऱ्यावरती असायच्या. त्याच्यामुळे त्यांची जी काही संपत्ती होती, शेतीवाडी होती, ती लोकांनी लाटलेली होती. आणि बऱ्याच वेळा ही बाई नाटकामध्ये काम करते म्हणजे वाईट काम करते, चुकीचं काम करते, मग ती बाई चुकीचं असेल, अशा पद्धतीनं लोकांनी त्यांना त्रास दिलेला होता आणि त्यांना प्रचंड अडचणी उभ्या केलेल्या होत्या. आणि एक वेळ तर अशी आली होती की त्यांना एवढी घरची म्हणजे पतीची एवढी संपत्ती होती, एवढं मोठं घराणं होतं त्यांचं, पण त्यांना बेघर व्हावं लागलं होतं. आणि काही काळ त्यांनी कीर्तनं केलेली होती. त्यानंतर पुण्याजवळचं भोर संस्थान आहे, त्या संस्थानांच्या महाराजांच्या दरबारी त्या गायिका म्हणून सुद्धा होत्या. तर अशा या कमलाबाई. तर आता यांचं जीवन, त्यांनी संपूर्ण जीवन आपल्या कलेसाठी अर्पण केलं होतं. मुलासाठी त्या जगत होत्या, त्याचबरोबर ती त्यांची म्हातारी आई त्यांच्याबरोबर ती होती, त्यांना पण त्या सांभाळत होत्या. अशा पद्धतीनं हे सगळं चालू होतं. आता यांची जी मुलं आहेत ती मुलं लहानाची मोठी होत होती. याच्यामध्ये थोरले लालजी जे आहेत ते प्रसिद्ध तबलावादक झाले. दुसरा मुलगा सूर्यकांत गोखले यांनीसुद्धा भावाच्या बरोबर ती हेच काम केलं होतं. आणि तिसरा मुलगा म्हणजे चंद्रकांत गोखले यांनी नाट्य आणि सिनेमा क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला होता. आणि तीनही मुलांनी आपल्या आईच्या उपकाराची जाणीव ठेवली होती. आता या काळामध्ये कमलाबाईंनी 200पेक्षा जास्त नाटकामध्ये काम केलं होतं, 35पेक्षा जास्त चित्रपटात काम केलेलं होतं. आणि अफगाण अबला, अमरीश, अल्लाउद्दीन और जादुई चिराग किंवा आखरी गलती अशा पद्धत किंवा हकदार, हलचल अशा चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं. तब्बल 80 वर्ष त्या अभिनय करत होत्या आणि वयाच्या 70व्या वर्षी दिलीप कुमार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला होता. तारीख आहे 18 मे 1997 या दिवशी वयाच्या 96व्या वर्षी कमलाबाई गोखले यांचं निधन झालेलं होतं. तर आता आपल्या भारतातल्या पहिल्या महिला अभिनेत्री आणि पहिल्या बाल अभिनेत्री यांच्याबद्दल आपण जाणून घेतलं होतं. आता जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देतो, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.